लावणी-लावणी नाहीये. सो अटायर माझं जर तुम्ही बघितलं तर नऊवारी नेसले, पण थोडं फ्युजन असल्यामुळे माझ्याकडे व्हाईट स्पोर्ट्स शूज ने अ, घातलेले आहेत मी आणि हेअर ओपन आहेत.
हं.
So it's gonna be a fun dance. अ, दोन चित्रपटांचं शूटिंग आता सुरू होईल माझं. अ, दोन वेब सीरीजचं शूटिंग माझं झालेलं आहे. दोन्ही या वेब सीरीज Hotstarवर येणार आहेत आणि या वर्षातच येतील. लाईव्ह ऑडियन्स समोर परफॉर्म करायला एक वेगळीच मजा येते. कारण आ आवडलं नाही तर ते तिथेच कळतं आणि खूप आवडलं तर तेही तिथेच कर कळतं.
हं.
वन्स मोर सुद्धा तिथेच मिळतो आणि एनर्जी सुद्धा तिथेच लागते. अ, प हिरोईन हिरोईन मटेरियल आता ओ-टी-टीमध्ये नसतं.
हं.
अ, it is more about characters and character artist.
मंडळी, मी mahabaleshwar येथे आहे आणि निमित्त आहे महापर्यटन उत्सवाचं. विविध कलाकार मंडळी आली आहेत, ते परफॉर्म करतायत, विविध ॲक्टिव्हिटी आहे आणि विविध कलाकारांसोबत मी गप्पा मारतेय. अभिनेत्री shruti marathe आहे आपल्यासोबत. श्रुती, कशी आहेस आणि सुंदर दिसतीयस तू.
Thank you आणि मी मस्त आहे. Thank you so much.
काय परफॉर्मन्स आहे त्याची उत्सुकता आहे आम्हाला, प्लीज सांग त्याबद्दल.
<chuckles> फ्युजन आहे. अ, आपण असं खूप एन्जॉय करू अशा तीन गाण्यांची मेडली आहे. पण अ, लावणी-लावणी नाहीये. सो अटायर माझं जर तुम्ही बघितलं तर नऊवारी नेसले, पण थोडं फ्युजन असल्यामुळे माझ्याकडे व्हाईट स्पोर्ट्स शूज ने अ, घातलेले आहेत मी आणि हेअर ओपन आहेत.
हं.
So it's gonna be a fun dance.
Wow! पण परफॉर्म करणं तुझ्यासाठी काय असतं? कारण लाईव्ह ऑडियन्स असते तिथे, त्या सगळ्या एक्सचेंज ऑफ एनर्जी आणि ती सगळे प्रतिसाद मिळतो तुम्हाला लाईव्ह परफॉर्मन्सचा. ते कशा पद्धतीनं असतं अ, when it comes to dance?
तुला माहिती आहे, आत्तापर्यंत अनेक परफॉर्मन्सेस अ, दिलेत मी आणि केले सुद्धा.
हो.
पण तरीही अजूनही स्टेजवर जायच्या आधी एक जे पोटात असं गुडगुड, गुडगुड, गुड होतं ते अजूनही होतं.
<unintelligible>
कारण अ, लाईव्ह ऑडियन्स समोर परफॉर्म करायला एक वेगळीच मजा येते. कारण आ आवडलं नाही तर ते तिथेच कळतं आणि खूप आवडलं तर तेही तिथेच कर कळतं.
हं.
वन्स मोर सुद्धा तिथेच मिळतो आणि एनर्जी सुद्धा तिथेच लागते.
राइट.
सो ब मला तर खूप मजा येते लाईव्ह ऑडियन्स समोर परफॉर्म करायला.
पण यावेळेसचं निमित्त अ, पर्यटन उत्सवाचं आहे आणि त्यानिमित्तानं इथे mahabaleshwarला अनेक पर्यटक येत आहे. अनेक जण याआधीही यायचे, पण त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं ते एक्सप्लोर करता येते. तर त्याबद्दल तुला काय सांगावंसं वाटतं आणि तुझ्या mahabaleshwarच्या अर्थात काहीतरी आठवणी असतीलच.
मला वाटतं mahabaleshwarच्या आजूबाजूचे जितकी पण छोटी शहरं, मोठी शहरं आहेत, त्यांच्यासाठी mahabaleshwar हा एक खूप कम्फर्ट झोनवाला अ, अ, व्हेकेशन आपण म्हणूया.
हं.
मग ते सातारा असू दे, कराड असू दे, कोल्हापूर असू दे, पुणे असू दे किंवा मुंबईसुद्धा फार-फार तर अगदी थोडंसं स्ट्रेच केलं गेलं तर.
हं.
अ, सरप्रायझिंगली आज तूही अनुभवलं असेल, की mahabaleshwarमध्ये प्लेझंट आहे, थंडी वाजते आणि अ, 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 इतक्या उकाडामध्ये अ, एक गारवा असलेलं ठिकाण अजूनही आपल्याकडे आहे आणि त्याचं मला खूप छान वाटतंय.
मस्त आहे वातावरण. हं.
mahabaleshwar सगळ्यांनीच एक्सप्लोर केलेलं आहे आणि ते नुसतं mahabaleshwar नाही तर ती सुरुवात मला वाटतं वाईनी होते.
हं.
एंटर केल्या गेल्या आपण वाई थोडं एक्सप्लोर करतो, मग पाचगणी करतो आणि मग mahabaleshwarला पोहोचतो.
हं, हं.
सो मला वाटतं हा खूप छान एक उपक्रम सुरू केलेला आहे टुरिझमवरती. महाराष्ट्रामध्ये अनेक असे सुंदर ठिकाणं आहेत जी अ, ॲब्सोल्युटली ब्युटिफुल आहेत आणि आपण सगळ्यांनी ती एक्सप्लोर केली पाहिजे.
हं.
महाराष्ट्रामध्ये अ, अ, इतिहासाशी निगडीत सुद्धा टुरिझम होतं. अ, समुद्र आहे आपल्याकडे, तिथेही टुरिझम होतं. So I think we should explore. आपल्याकडे खूप खूप ऑप्शन्स आहेत. <chuckles>
पण या निमित्ताने एक छोटंसं रॅपिड फायर मी तुझ्यासोबत खेळणार आहे. तर काही वस्तूंची, काही गोष्टींची नावं सांगेल, तर तुझ्या डोक्यात काय पिक्चर येते किंवा काय वाटतं त्याबद्दल ते सांगू शकते. सुरुवात तू आता वेअर केली आहेस ती नथ, नथ.
अ, खानदानी.
चंद्रकोर.
अ, पारंपरिक.
नृत्य.
आवड.
चित्रपट.
प्रेम.
मालिका.
अ, प्रसिद्धी.
जाहिरात.
अ, मजा.
वाह! मला मजा आली आहे. <laughs> पण श्रुती काय एक्सप्लोअर करतेय सध्या? काय करू पाहते? काय शूट करतेयस तू? आगामी काळात काय करायचंय तुला आणि तू काय घेऊन येणार आहेस? या सगळ्या गोष्टीबद्दल थोडक्यात सांग ना आम्हाला काय?
अ, दोन चित्रपटांचं शूटिंग आता सुरू होईल माझं. अ, दोन वेब सीरीजचं शूटिंग माझं झालेलं आहे. दोन्ही या वेब सीरीज Hotstarवर येणार आहेत आणि या वर्षातच येतील. त्यामुळे please look forward to it because even I am looking <chuckles> forward to it. आणि बाकी ॲज अ प्रोड्युसर छोटी-मोठी गोष्टीचा प्रयत्न चालू आहे. ते कुठे काय घडतंय ते माहिती नाही. पण येस, प्रयत्न चा क- चालू ठेवणं हे हे नेहमी राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
पण हिंदीत असेल, साऊथमध्ये जे काही चित्रपट आणि या सगळ्या गोष्टी तू करतेस, त्या तो मिळणारा फीडबॅक काय पद्धतीचा आहे? कारण एक वेगळा ऑडियन्स तुला तुझ्या कामाला एक्सप्लोअर करू बघतोय तुझं काम. तर त्याबद्दल मिळणारा फीडबॅक काय आहे सध्या?
देवराचा फीडबॅक खूपच चांगला होता. म्हणजे अ, अ, साऊथमध्ये रिस्पॉन्स चांगलाच होता, पण तो हिंदीमध्ये डब झाल्यामुळे अ, मराठी ऑडियन्सनी पण खूप बघितला. इनफॅक्ट देवारा रिलीज झाल्यानंतर जिथे-जिथे मी कार्यक्रमांना गेले, तिथे आवर्जून लोकांनी मला सांगितलं, की आम्ही हा चित्रपट बघितला, हिंदीमध्ये बघितला आणि तुमचं काम खूप आवडलं. सो मा- मा- सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे, की तो पिक्चर सगळीकडे पोहोचला आणि अ, अनेक लोकांनी बघितलं. सो ते खूप छान वाटलं. अ, हिंदीत प्रयत्न चालू आहेत आता, जसं सांगितलं दोन वेब सीरीज येत आहेत. होपफुली अ, लोकांना तेही आवडतील. So yes, finger crossed.
तू काय एक्सप्लोअर करू पाहते?
<chuckles>
तुला अ, काय पद्धतीचं काम करावंसं वाटतंय, जे आत्तापर्यंत वाट्याला आलेलं नाही, पण की कधी ना कधी तुझ्या या करिअरच्या चेकलिस्टमध्ये ते असेल?
मला अ, मला वाटतं की अ, ओ-टी-टी आता गेम is very strong आणि everybody wants to explore that. अ, अ, ज्या गोष्टी तुम्हाला चित्रपटात कदाचित करायला मिळत नाहीत, अ, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ओ-टी-टीमध्ये तुम्हाला प्रयत्न करता येतात.
हं.
मग ते भूमिकांबद्दल असू दे अ, किंवा अ, अ, व्हरायटी ऑफ म्हणजे नुसतंच अ, प- हिरोईन-हिरोईन मटेरिअल आता ओ-टी-टीमध्ये नसतं.
हं.
अ, it is more about characters and character आ- artist. So तेच जास्त एक्सप्लोर करायला आवड आवडेल आणि तेच एक्सप्लोर जास्त करतेय मी.
सुपर्ब. आगामी सगळ्या कामाची आम्ही वाट बघतोय.
Thank you.
Performance तू केलेला आहेस. प्रेक्षकांना आवडलं आणि आगामी जे काही करशील त्यासाठी शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
Thank you.
<chuckles> Thanks.